झाला आणि पुन्हा एकदा या देशाच्या जनतेचा भ्रमनिरास झाला. हो, भ्रमनिरास झाला. आम्ही त्या पापाचे साक्षीदार आहोत. आदरणीय डॉक्टर अजित नवले मधुभाऊ त्या पापाचे साक्षीदार नाहीत, पण आम्ही मात्र ते पाप म्हणतोय जाणीवपूर्वक, कारण आम्हाला अपेक्षा होती की काहीतरी चांगलं होईल. मनमोहन सिंगांचं 2009चं सरकार जेव्हा पडलं तेव्हा तो देशाचा जीडीपी काय होता, देशाच्या उत्पन्नाची साधनं काय होती, देशाच्या एकूण तिजोरीमध्ये किती पैसा होता, या सगळ्या गोष्टींचं वाटोळं करण्याचं काम या मागच्या 10 वर्षामध्ये मोदी आणि मोदी सरकारने केलेलं आहे. अमित शहा आणि मोदी या जोडगोळीने या देशातली लोकशाही संपुष्टात आणलेली आहे. तुम्हा आम्हाला स्वातंत्र्य राहिलेलं नाही. 2009च्या अगोदरचा काळ आठवा, आपल्या सर्वांच्या पैशा खिशामध्ये आपल्याला लागेल एवढा पैसा मुबलक होता. मग तो कष्टकरी असू, शेतकरी असू, मजूर असू, दूध उत्पादक असू, सगळ्यांच्या गरजा लागेल एवढा पैसा प्रत्येकाच्या खिशात होता. 2009 नंतर भास्करराव तो पैसा संपुष्टात आला. ज्याची गावात चांगली पत आहे त्याला सुद्धा गावामध्ये दुकानदार युरियाची गोण सुद्धा उधार देत नाही. नोटाबंदीनंतर या देशामधला सामान्य मजूर, सामान्य उद्योगपती, सामान्य आपल्या गावगाड्यामध्ये काम करणारा सगळा मजूर, सगळे व्यावसायिक मुडून पडले आणि धनदांडग्यांची तिजोऱ्या भरण्याचं काम या मोदी सरकारने केलेलं आहे. मोदी सरकार ज्या दिवशी या देशामध्ये पुन्हा सत्तेवर येईल, कदाचित पुढची 2029 ची लोकसभा निवडणूक होईल की नाही शक्यता राहिलेली नाही. सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशापासून प्लॅनिंग कमिशनच्या चेअरमन पर्यंत, प्लॅनिंग कमिशनच्या चेअरमन पासून रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नर पर्यंत सगळी स्वतःची माणसं बसवण्याचं काम चालू आहे. लोकांना माहित नाहीये, आंधळेपणाने लोक या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतायत. जाती आणि धर्माच्या नावाखाली अफूच्या गोळ्या देण्याचं काम राजरोसपणे सुरू आहे. हो, जाती आणि धर्मांची जी शक्ती चालू आहे ती अफूची गोळी आहे. त्या गोळीची नशा हळूहळू चढते, लक्षात येत नाही. या देशामध्ये अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे. हिंदू मुस्लिम वाद चालू आहे, धर्माच्या नावाखाली, आरक्षणाच्या नावाखाली लढाई सुरू आहेत. कोणताही मायकाला येऊ द्या या देशामध्ये, या देशामधून मुस्लिमांना बाहेर काढू शकत नाही. कोणताही मायकाला येऊ द्या सत्तेमध्ये, या देशातल्या SC ST OBCचं आरक्षण काढू शकत नाही. हे सगळं माहीत असताना सुद्धा तुम्ही छाती ठोकपणे देशाचे गृहमंत्री अशा प्रकारच्या आरक्षणाच्या भाषा करतायत, देशाच्या लोकांची फसवणूक करतायत, सांगतायत अमुक एक समाज या देशाच्या प्रगतीला अडथळा आहे. वास्तविकता तशी नाहीये. या देशाची जी मूळ नस आहे ती सर्व धर्म समभावाची नस आहे. कुणी या देशाची ती नस मोडू शकत नाही. ज्या दिवशी अशा प्रकारचा प्रयत्न होईल त्या दिवशी हा देश कोलमडून पडेल.
काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत आणि कन्याकुमारी पासून महाराष्ट्रापर्यंत सर्व जाती धर्मांचा देश आहे. महात्मा गांधी असतील, नेहरू असतील, स्वर्गीय इंदिराजी गांधी असतील किंवा स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी असतील, अटलजींचं सुद्धा नाव मी मुद्दामून घेतो. तर ते जरी त्या विचारसरणीचे असतील, परंतु त्यांनी जो देश चालवला, जे संविधान टिकवलं, त्यांनी संविधानाचा ढाचा बदलण्याचा कधी प्रयत्न केला नाही. पण तुम्ही लोक जाणीवपूर्वक या देशाचं संविधान मोडण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून या सगळ्या गोष्टींची चर्चा या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने झाली पाहिजे. मी फार वरचं राजकारण बोलून गेलोय, कारण वक्ते नव्हते. शिवाजीराव, खूप वेळची बॅटिंग आम्ही चालवलेली आहे, तुम्ही खूप वेळ तिकडे लावलाय, म्हणून आम्हाला संधी या ठिकाणी मिळाली. आम्ही त्या संधीचं सोनं करतोय. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण अनेक मान्यवरांची भाषणं या ठिकाणी आणि विशेषतः आमच्या नवले मंडळींची संख्या जास्त असल्यामुळे आपल्या सर्वांना त्यांचे विचार या ठिकाणी ऐकायचे आहेत. मला जाता जाता माजी खासदाराबद्दल, विद्यमान खासदाराबद्दल सुद्धा दोन शब्द बोलू द्या. डॉक्टर साहेब, त्या विद्यमान खासदाराचं आम्ही 2 टर्म काम केलंय, त्याची नस नस आम्हाला माहित आहे. तो कोणत्या विचारसरणीचा आहे, कोणत्या पठडीतून तयार झालेला आहे, त्याला कामाचा किती आवक आहे, त्याचं शिक्षण किती आहे, त्याला नेमकं काय पाहिजे, हे सगळं आम्हाला माहित आहे. त्या पापाचे आम्ही साक्षीदार आहोत. आम्ही ते पाप केलेलं आहे. 10 वर्ष या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार लोखंडे म्हणून या मतदारसंघाचे खासदार झाले. हो, आम्ही त्यांचे प्रचारक होतो, त्यांचं काम आम्ही केलंय. 10 वर्ष या मतदारसंघाचे वाया गेले, जरूर वाया गेलेले आहेत. असा नाकारता खासदार, ज्याला या तालुक्याचे प्रश्न समजत नाहीत, या लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न समजत नाहीत, असा खासदार पुन्हा द्यायचा का? हा खरा प्रश्न आहे. काय केलं त्या माणसाने आपल्यासाठी? कशासाठी पुन्हा त्याला हव्यास आहे? या माणसाला या तालुक्यातल्या एका प्रश्नामध्ये इंटरेस्ट नाही. संपूर्ण 10 वर्षाचा अपडेट घेऊन बघा, कधीतरी शिर्डीवरून यायचं, गेस्ट हाऊसला बसायचं, चार दोन आमच्यासारख्या पदाधिकाऱ्याशी बोलायचं आणि दुसऱ्या दिवशी निघून जायचं. या व्यतिरिक्त या माणसाने काही काम केलं नाही. स्वभाव आहेत चांगले, त्याबद्दल दुमत नाही, व्यक्तिगत आपले कोणाशी मतभेद नाही, पण वैचारिक मतभेद आता जरूर करावे लागतील. या उद्धव साहेबांनी 17 दिवसात तुम्हाला खासदारकी दिली. या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील तमाम जनतेने तुम्ही काळे होते की गोरे होते पाहिले नाही. एवढी मोठी देशाच्या संसदेत बसण्यासारखी मोठी संधी साईबाबांच्या कृपेने तुम्हाला मिळाली आणि तुम्ही आज प्रतारणा करता विचारांशी, कशाच्या नावाखाली? काय दिलं एकनाथ शिंदे तुम्हाला? जरूर ते सांगितलं पाहिजे तालुक्यातील जनतेला. अशी नाकारती लोक पुन्हा या मतदारसंघात नको. पुढच्या भावी पिढीसाठी, या मतदारसंघाच्या विकासासाठी आदरणीय वाकचौरे साहेबांसारखा सुसंस्कृत, अगदी तळातला, आपल्या परिवारातला, आपल्या सदस्यातला, स्वतःच्या कष्टावर मोठा झालेला खासदार आपल्याला संसदेत पाठवायचा आहे. आणि म्हणून 13 तारीख ही आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्वाची आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.